ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
पत्रकारांच्या परिवाराने साजरा केला मतिमंद विद्यार्थ्यांसोबत वाढदिवस. वाढदिवस साजरा करण्याच्या समाजात अनेक परंपरा आहेत. या परंपरांना फाटा देत गजानन जामोदे यांनी बाळापूर शेगाव रोडवरील आविष्कार द्वारा संचलित श्री संत गजानन महाराज निवासी मतिमंद विद्यालयातील विद्यार्थ्यांसोबत अल्पोहाराचे वाटप करून आपला वाढदिवस साजरा केला.
आजच्या काळात वाढदिवस साजरा करताना अनेक ठिकाणी विनाकारण फालतू खर्च केला जातो, परंतु बाळापूर येथील पत्रकार उमेश जामोदे यांच्या परिवाराने एक सामाजिक मानसिकता ठेवून आपल्या लाडक्या मुलाचा वाढदिवस मतिमंद मुलांच्या सानिध्यात राहून साजरा केला. यावेळी विद्यालयाचे मुख्याध्यापक मुंडे, पत्रकार उमेश जामोदे यांचे कुटुंबीय गोपाल बदरखे, लक्ष्मण चावरिया, अमोल हिवराळे, प्रकाश उमाळे, सूरज साहू, ऋषिकेश नेरकर, सोनू भोसले, लक्ष्मण गायकवाड यांच्यासह सहशिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, मित्र परिवार उपस्थित होता. महानकार्य न्यूजसाठी अमोल ढोके, बाळापूर.